आम्ही काम करतो काल पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली आहे तुम्हाला डावल डावलं गेले काय अजित पवार बीडचे बीड प्रकरणामुळे हो कुठेतरी हे सगळं प्रयत्न एकंदर सद्यस्थिती बीडची पाहता मी स्वतःच आदरणीय दादांना आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की बीडच्या पालकमंत्रीपदी आपण दादांना या ठिकाणी जिम्मेदारी द्यावी आणि दादांनाही विनंती केली होती की आपण बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्यावी म्हणजे एकूणच पुणे जिल्ह्याचा तसा विकास झालाय तसा बीडचाही या ठिकाणी दादांकडे जबाबदारी असल्यामुळे उपमुख्यमंत्री असल्यामुळे अधिकचा होईल ही एक भावना आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी घेतली नाही पाहिजे ती दादांकडे दिली पाहिजे स्थानिक झाला पाहिजे असं प्रफुल पटेल देखील म्हणाले छगन भुजबळ देखील म्हणाले अंतर्गत निवडणुका देखील घेण्याचं नाही तर त्या बाबतीमध्ये